मुस्लिम विवाह सोहळ्यात हिंदू कुटुंबांचा लग्न सोहळा. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आपल्या राजकीय नेत्यांमुळे हिंदू मुस्लिम वाद हा चर्चेचा विषय ठरलाय, परंतु मानवता हाच खरा धर्म असल्याचे एका विवाह सोहळ्यात पाहावयास मिळाले. पुणे शहरातील वानवडी परिसरात मंगळवार दिनांक 20 मे रोजी संध्याकाळी एक हिंदू विवाह सोहळा पार पडत असतानाच अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे एकच धांदल उडाली. पावसामुळे विवाह सोहळा थांबला. त्याचवेळी शेजारीच मुस्लिम धर्मीयांचा विवाह सोहळ्यातील वलिमा समारंभ संपन्न होत होता. याच मुस्लिम धर्मीयांच्या वलिमा समारंभात हा हिंदू विवाह सोहळा मोठ्या आनंदात संपन्न झाला. हा प्रसंग म्हणजे धर्मनिरपेक्षता आणि मानवतेचा जिवंत उदाहरण ठरलाय. संस्कृती कवाडे व नरेंद्र गलांडे यांचा विवाह SRPF मैदानावरील अलंकार लॉन्स येथे सुरू होता. विवाहासाठी अंतिम तयारी पूर्ण झाली असतानाच अचानक पावसाने हजेरी लावली व विवाह सोहळा थांबला. विवाहासाठी केलेली सजावट पाण्यात गेली. त्याचवेळी बाजूला असलेल्या शेजारील मंडपात फारुख काझी यांचा मुलगा मोहसिन आणि वधू माहीन यांचा वलिमा समारंभ संपन्न होत होता. अशा वेळी काझी कुटुंबियांना कवाडे आणि गलांडे कुटुंबियांनी मदतीसाठी हाक दिली. अचानक अडचणीत आलेल्या कवाडे कुटुंबियांनी काझी कुटुंबांकडे मदतीची विनंती केली. त्यांच्या विनंतीवर काझी कुटुंबियांनी क्षणाचाही विलंब न करता आपले विवाह मंडप खुले केले. दोन्ही कुटुंबियांनी मिळून हिंदू विवाह सोहळ्यासाठी लागणारी सजावट पुन्हा केली आणि प्रथम हिंदू विवाह संपन्न झाला व त्यानंतर काझी कुटुंबियांचा मुस्लिम लग्न सोहळ्यातील वलिमा समारंभ संपन्न झाला. हे दोन्ही समारंभ एकाच ठिकाणी शांततेने आणि आनंदाने पार पडले. मुस्लिम कुटुंबांच्या मदतीने हिंदू धर्मीय विवाह सोहळा स्मरणीय ठरला. हा प्रसंग दोन्ही कुटुंबांसाठी आयुष्यभर लक्षात राहील असा ठरला. तसेच आपल्या समाजात मानवता हाच मोठा धर्म दाखविणारा हा विवाह सोहळा ठरलाय. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.